सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year. आणि आज नवीन वर्षानिमित्त आम्ही जाणार आहोत बाहेर. कुठं जाणार आहोत ते तुम्हाला दिसणारच आहे. तर तर आम्ही चाललेलो आहे यात्रेत वाकीला. इथून थोडं पायदल जावं लागते, जवळच आहे, जास्त दूर नाही, आमचं गाव आहे हे. तर आम्ही पायदल जात होतो, पण आमच्यासाठी एक गाडी थांबलेली आहे. त्यांना वाटलं लहान मुलगी आहे सोबत, तर यांना गाडीत बसून घ्यायचं. तर समोर तुम्हाला दिसत आहे गाडी थांबले. आता आम्ही तिथून बसणार आहोत गाडीत.
बैलगाडी येऊन राहिली. बैलगाडी. तो बैल पाय कोणाकडे चालला पाय. बैल वाकडा वाकडा.
तर इथून आम्ही गाडीमध्ये बसून चाललेलो आहोत रोडनं. तर इथून तीन किलोमीटर येते ते, जास्त म्हणजे एवढंही जवळ नाही आहे, तर म्हणून त्यांनी बसून घेतला, नाही तर पायदळ जायला खूप उशीर लागत होता. <laughs> तर आता गाडीत बसलेलं आहे आणि आता लगेचच आम्ही पोचणार आहोत वाकीपर्यंत आणि तिथं उतरणार आहोत. तर आम्ही जिथे यात्रेसाठी आलेलो आहे ते आहे वाकी संस्थान झाबूजी महाराजांचं मंदिर आहे इथे. आणि इथं दरवर्षी नवीन वर्षाला यात्रा भरते. तर एक तारखेला इथं यात्रा भरत असते. तर बघू शकता खूप गर्दी असते आणि दुरून दुरून लोक येतात इथं दर्शनासाठी. आम्ही रस्त्याने आता जात आहोत आणि तुम्हाला नंतर तिकडे मंदिर दिसत असेल, दूर आहे मंदिर. तर आम्ही इथे आलेलो आहोत आणि आम्हाला म्हणजे आता रस्त्यातच गाडी भेटली, त्यामुळे मग गाडीत बसून आम्ही इथपर्यंत आलो आणि आता इथून मंदिरावर जाणार आहोत. मंदिर थोडं वावरात आहे.
तर आम्ही मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. आता आम्ही आतमध्ये जाणार आहे आणि दर्शन घेणार. त्याच्या अगोदर मला दिसले दुकानं लागलेले आहेत आणि गर्दी आहे, यात्रा भरलेली आहे. आणि आम्ही लवकर आलो थोडं, तर त्याच्यामुळे कमी गर्दी दिसत आहे. नंतर तुम्हाला दाखवेल खूप गर्दी झाली होती. तर आता आम्ही पहिल्या अगोदर मंदिरात जाणार आणि मंदिरात दर्शन घेणार. तर अगोदर हे चाल आपण चाललेलो आहे आता आतमध्ये दर्शनासाठी. तर लाईन आहे थोडीशी, नाही तर दुपारी तर एवढी लाईन होते, नंबर लागत नाही लवकर. तर हे आहे झापूजी महाराजांचं मंदिर. आतमध्ये आलेलो आहे आम्ही दर्शनासाठी. तर इथे कोणी शॉल वगैरे आणले त्यांच्यासाठी, तर ते दिलेले आहे त्यांनी. आणि इकडे आतमध्ये पाहू शकता मंदिरात गर्दी आहे, सर्व दर्शनासाठी गडबड करू राहिले. तर पटापट दर्शन घ्यावं लागतं आणि निघावं लागते, कोणी आरत्या घेऊन येतं. तर आता आम्ही इथं दर्शन करणार आहोत आणि नंतर मग मंदिराच्या बाहेर निघणार आहोत. तिकडे पहा गर्दी तुम्ही पाहू शकता, खूप गर्दी आहे इथे यांचे. तर इथे आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहे बाहेर. बाहेर पाहू शकता तुम्ही दुकानं लागलेली आहेत, गर्दी आहे. आणि इथं जेवणसुद्धा असतं, जे म्हणजे दान करतात तिथं दोन तीन ठिकाणी जेवण असते, तर तिथं आपल्याला जेवणसुद्धा मिळते. सर्व भाजी पोळी भात बुंदी सर्व इकडे सुद्धा हे लागलेलं आहे आणि दुसऱ्या साईडनं असते. तर इकडे अनु आलेली आहे.
हा मस्त उड्या मारू राहिली.
अरे बापरे, अनु मस्त छान छान उड्या मारते.
तिला बाकीचं काहीच नाही पडलं, फक्त उड्या मारू द्या, जम्पिंग जपांग खेळू द्या म्हणते. मस्त जत्रा भरली आहे. आता यावेळेस कमी गर्दी राहते ना, दुपारी जास्त गर्दी होते.
अरे जाना रे उधर साले आदमी उनका सतारा मेरे को साले लगाने को भी नहीं आया. एक घंटा भी लाया मेरा.
अरे बापरे, हो रे. मस्त खेळा ना, मस्त छान छान उड्या मारते.
पडशील ना, पडून नाही राहिले.
तर आता आम्ही सुद्धा फिरणार आहोत जत्रेत. आम्ही जेवण वगैरे केलेले, तिथं जेवण मिळते तुम्हाला सांगितलं होतं. तर जेवण आम्ही केलेलं आहे आणि आता आम्ही जत्रा बघणार आहोत. तर तुम्ही जत्रेत बघू शकता काय काय आहे. तर खूप सारे स्टॉल लागलेले आहे. तर इथे मी काही खरेदी करत आहे. तर मी इथं बघत आहे साडीपिन. तर साडीपिन मी घेतली होती इथची आणि काही सामान घेतलं होतं आणखी, तर तेच बघत आहे. लहान लहान मुलाचे सुद्धा छान बांगड्या सगळंच इथे मिळते. तर इथं मी हातात भरणार आहे काचेच्या हिरव्या बांगड्या. तसे स मी घरी जास्त बांगड्या घालत नाही, कडेच घालते, पण हे म्हणत होते भरून घे, तर मी हाताच्या मापाच्या बरोबर बांगड्या भरून घेतलेल्या आहे. अनु म्हणत होते मलासुद्धा बांगड्या पाहिजे, <laughs> पण तिच्यासाठी तिने अगोदरच खेळणे घेतले होते. तर इकडे आम्ही बाजूनं तिच्यासाठी घेतलेले आहे ए बी सी डीचं चार्ट घेतलेला आहे, तिला पाहिजे होतं, तर मग ए बी सी डीचं चार्ट घेतलं इथून तिच्यासाठी. तर आता आलेलं आहे आम्ही कुरकुरेच्या स्टॉलवर. तर बघा किती छान छान कुरकुरे आहे, तिथं पोंगे आहे, तिकडे व्हील्स आहेत, सर्व प्रकारचे वेगवेगळे कुरकुरे आहे इथं आहेत. आणि गरमागरम पोंगे काढणं चालू आहेत. गरमागरम पोंगे खायला खूप टेस्टी आणि चांगले लागतात. तर बघा किती मस्त काढतात ते, गरम तेल असलं ना मस्त निघून येतात. तर गरमागरम पोंगे काढलेले आहेत इथं आणि आम्ही पोंगे कुरकुरे इथून घेतले आणि आणखी ते लवड्या वगैरे काय ते घेतलेलं आहे. तर बघा किती छान आणि लवकर दोन मिनिटात पोंगे काढलेले आहेत त्यांनी.
होत नाही ते दोन धुऱ्याने.
हा थोडा वेगळा काढा लागते. हा हा लाल आणि जांभळा. दोन दोन घेतले अनुला मस्त दे. हा
हर हर दोन दोन.
कसं फिरून आणि इथं पाणी आहे दे ना माझं मी ठेव. फुगा म्हटलं घेता काय? चला आपण तिकडून जाऊ, मग तिकडून जाऊ ना आपण मग. आणि मी डबल मध्ये जम्पिंग जपांग मध्ये बसतो.
अनु पोंगा खाता? अनुला गरमागरम पोंगे आवडले तर अनु पोंगे खाता इकडे यात्रेत पहा. मगाशी आम्ही आलो तेव्हा गर्दी नव्हती, आता गर्दी झालेली आहे. आणि आम्ही इथं आता फिरलो थोडंसं आणि बसलेलो इथं. या अनुला पोंगे खात होती तर लोक जेवण करायला बसले मागं. तर आता आम्ही इकडे पाणी घेतलेलं आहे इथं. इथं ॲक्वाचं पाणी आलेलं आहे. इथं पाणी वाटप, अन्नदान असं खूप लोक दान करतात. आणि इथं तुम्ही पाहू शकता ते <laughs> जेवण मिळते तर ते लोक कसे घेऊन इथे तिथं बसतात मग एक. आणि इथं लाईन लागलेली आहे जेवणासाठी. तुम्ही इथं हाताने घ्या, म्हणजे तिथं असं वाढतात आणि नंतर मग तुम्ही कुठं जाऊन एका ठिकाणी जाऊन बसून जेवण करू शकता. पाणीसुद्धा आहे. आता लय गर्दी झाली हो याच्या. अनुना काय घेतलं पोते? बावला? अनुना बावला घेतला. इकडे लय गर्दी झाली हो पाणी प्यायची आणि मंदिरात जायची जास्त. बरोबर जम्पिंग जपांग लागलेले आहे, लहान मुलांचे खेळणे आहे. अनु गेलेले आहे जम्पिंग जपांग मध्ये. अनु बसते का त्याच्यात? अनु तर बसतं काय? हे रिंगच आहे इथं, साई रिंग. इथं म्हणजे बरोबर रिंग फेकली त्या पैशावर की मग आपण जिंकतो. त्याच्यामध्ये दहा रुपयात आपल्याला तीन रिंग मिळतात आणि तीन मध्ये आपल्याला एक रिंग त्याच्यामध्ये टाकावं लागते. जिंकलं तर मग आपल्याला ते पैसे भेटतात. तर अनु आता गाडीमध्ये बसणार आहे. अनु बसतं का तू? अन्वी, अन्वी बसते काय? तिला जम्पिंग जपांग पाहिजे. अय त्या गाडीमध्ये <laughs> असते. अनु इकडे बाई, इकडे. अनु इकडे बाई ना माझ्याकडे. हा हाय, मस्त बसली ते याच्यात. <laughs> मस्त बसली म्हटलं. अनु मस्त गोल गोल फिरून राहिली माय ना. अनु, अनु आता नाही निघत ते त्याच्यातून.
लवकर चालू आपण तिकडे जायचं आपल्याला.
तिथं डबल जम्पिंग जपांगमध्ये बसून राहिले नाही, डबल बसली, अगोदरही बसली होती ना आताही. ते तिचे पाय दुखत नाहीत. <laughs> दुखतात काय? पाय मस्त उड्या. <laughs> दुसरी पोरगी तशीच पडली. अनु निघ ना, अय निघ ना, निघ लवकर. पाय झालं, सर्वजण गेले ना. पण तिकडे किती गर्दी आहे, ती जिकडे तिकडे जम्पिंग झपांगच आहे. लहान मुलांना जम्पिंग झपांग करणंच आवड, मध्ये उड्या मारणंच आवडते. अनु तर किती वेळची गेलेली आहे, निघालीच नाही. अगोदरही गेली होती तर तिचं मन भरलंच नाही, डबल आली जम्पिंग झपांगवर. हा चला ना आता घरी. अशी झाली आमची जत्रा. आम्ही जत्रा फिरून आलेलो आहे आणि आता चाललेलो आहे घरी. रोडनं पायदळ तिकून येताना तरी आम्ही गाडीत आलो होतो, आता पैदल चाललेलो आहे, जास्त दूर नाही आहे.